बाजारगाव येथे समता सैनिक दलाची स्थापना झाली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील बाजारगाव येथे समता सैनिक दलाची स्थापना करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहून भारतात समतामूलक समाज घडावा यासाठी प्रयत्नशील राहून बहुजनांच्या रक्षणासाठी समता सैनिक दलाची स्थापना करून देशातील संपूर्ण नागरिकांना समता सैनिक दलातर्फे कशी सुरक्षा मिळेल तसेच बहुजनांच्या न्यायहक्कासाठी सदैव समता सैनिक दल कार्य करीत राहील या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या दलाची निर्मिती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे पाच लाख अनुयायांसह स्वतः भगवान गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारून एक नवीन क्रांती घडवून आणली आणि पिढ्यानपिढ्या अंधश्रद्धा, बुवाबाजीच्या चिखलात फसलेल्या बहुजनांना ह्यातून बाहेर काढण्यासाठी धम्म क्रांती घडवून आणली. ज्या क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांनी आपली पत्नी सावित्रीबाईला शिक्षित करून स्त्री शिक्षणाचा पाया रचून मुलींना शिक्षण मिळावे यासाठी पत्नीमार्फत भिडे वाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षणाचे दारे खुली केली. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिलला बाजारगाव येथे क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. येथील पंचशील ध्वजाजवळून समता सैनिक दलाच्या पथकासह गावकरी मंडळी रॅलीत सहभागी झाले. यावेळी मुख्य मार्गालगत असलेल्या जागेवर समता सैनिक दलाच्या नामफलकाचे अनावरण बाजार गावचे सरपंच तुषार चौधरी, पोलीस पाटील दीपक शेलार, शिरपूर भुयारी खैरी गट ग्रामपंचायतचे माजी सरपंच गौरीशंकर गजभिये यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी समता सैनिक दलातर्फे महापुरुषांचा जयघोष करत मानवंदना दिली. त्यासह समता सैनिक दलाचा शपथविधी झाला व भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाचे वाचन करून शपथ देण्यात आली. त्यानंतर रॅली पंचशील ध्वजाजवळ आली. या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले व मानवंदना देण्यात आली व येथे सुद्धा समता सैनिक दलाच्या नामफलकाचे अनावरण बाजारगाव ग्रामपंचायतच्या माजी सरपंचा शेलार मॅडम, सदस्य शुभम राऊत, वैशाली गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी रॅलीचे रूपांतर सभेमध्ये झाले. या कार्यक्रमास उपस्थित झालेल्या समता सैनिक दलाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते सदस्य यांचे मार्गदर्शन झाले. कार्यक्रमास समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर येथील महिला पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. त्यासह समता सैनिक दलाच्या काटोल, नरखेड, सावनेर, जलालखेडा, येनवा, रिधोरा, कचारी, सावंगा, कोंढाळी, वंडली व इतर असंख्य गावातील समता सैनिक दलाच्या महिला सभासद उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय गायकवाड, गोंडाणे, रामटेके, गजभिये, शेलार, शेंडे यांनी अथक प्रयत्न केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
जय भीम सलामी देवे. जय भीम सलामी एक. जय भीम, जय भीम, जय भीम. हो, एक साथ विश्राम हो गए, विश्राम. एक साथ सावधान हो गए, सावधान. एक साथ दलाची प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
मी मी समता सैनिक दलाची
समता सैनिक दलाची या नात्याने
या नात्याने समता सैनिक दलाची
समता सैनिक दलाची प्रतिज्ञा करते
प्रतिज्ञा करते की माझ्या समाजावर होणारा अत्याचार, शोषण, पिळवणूक, गुलामगिरी, हक्क सर्व नष्ट करण्याची पवित्र व उद्दत्त कार्य अत्यंत निष्ठेने सन्मानाने शिस्तबद्ध शौर्याने व इमानाने लढेल.
माझ्या समाजावर होणारा अत्याचार, शोषण, पिळवणूक, गुलामगिरी, हक्क, सर्व नष्ट करण्याची पवित्र व उदात्त कार्यात अत्यंत निष्ठेने, सन्मानाने, शिस्तबद्ध, शौर्याने व इमानाने लढेल.
माझ्या समाजातील लोकांच्या न्याय व मानवी हक्काचे
माझ्या समाजातील लोकांच्या न्याय व मानव हक्कांच्या संरक्षण करण्याची कामी समता सैनिक दलाची सर्व आज्ञेचे पालन करीन.
संरक्षण करण्याची कामी समता सैनिक दलाची सर्व आज्ञेचे पालन करीन. माझ्या कमजोरीमुळे
माझ्या कमजोरीमुळे, भ्याडपणामुळे, अगाध
भ्याडपणामुळे अगाध अन्याय अशा कारणाकरिता माझ्याकडून या शक्तीचा भंग झाल्यास अथवा त्यायोगी माझ्या लोकांच्या
अशा कारणाकरिता माझ्याकडून या शक्तीचा भंग झाल्यास अथवा त्यायोगी माझ्या लोकांच्या संबंधित
संबंधित विश्वासघात झाल्यानंतर
विश्वासघात झाल्यानंतर दलाकडून दिली जाणारी शिक्षा पूर्णतः भोगण्यास मी तयार आहे.
दलाकडून दिली जाणारी शिक्षा पूर्णतः भोगण्यास मी तयार आहे. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय
जय भीम बोलो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. तीन वेळा.
फुलेंचा, समता सैनिक दलांचा, बापू हरदास येलेंचा जय भीम, जय भीम, जय भीम. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जय भीम, जय भीम, जय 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 भीम बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो, जोर से बोलो, जय भीम बोलो, हिम्मत से बोलो, जय भीम बोलो, हिम्मत से बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो.
शाखा ओपन करण्यात येत आहे आणि आपण सर्वांना आमंत्रित केले होते. आपल्या गावचे प्रमुख नागरिक माननीय सरपंच तुषारभाऊ चौधरी, तसेच आपल्या बाजारगाव येथील पोलीस पाटील साहेब माननीय दीपकरावजी शेलार आणि तसेच समस्त आपले गावकरी बांधव आणि येथे गावागावावरून तसेच आपले शिरपूर भुयारीवरून आलेले, तसेच पुन्हा धामणा येथून उपस्थित झालेले आमचे सहकारी संजय भाऊ खांडेकर आणि सर्व गावातील ज्येष्ठ उप ज्येष्ठ उपस्थित नागरिक आणि गावगावावरून आलेल्या सर्व भीमसैनिकांना
विजय असो, विजय असो,
सावित्रीबाई फुलेंचा, माता भीमाईचा, माता रमाईचा, बोलो रे बोलो, शिवाजी महाराजांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो,
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलाचा. आगे बढ़ो.
जय भीम, जय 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 भीम,
बोलो रे बोलो, बोलो रे बोलो,
जय भीम, जय भीम, जय भीम.
लाईनीत चाला हो तुम्ही. लाईनीत लाईनीत.